हॅलो गाईज, कशा तुम्ही सर्व? हे आहे पाहायती कसा पसारा आहे ना, हे चोकत आहे गहू. मी बी आतावरी चोकत होते, माझं झालं चोकून, आता मी नाही चोकू, मला बहुत त्रास येत आहे. बोल ना.
हॅलो गाईस, तर मी आज गहू चोकत आहो. माझ्या बहिणीने मदत करत आहो गहू चोकण्यासाठी. माझ्या बहिणीने बहुतच त्रास येत आहे गहू चोकण्यासाठी. इतका वेळ चोकत होती, चोकू लागली मला जराशी वेळ. बरं आता त्रास येत आहे म्हणून बसली.
नाही.
तर आता मी गहू चोकतो, बाकीचे जेवढे वाचले आहेत तेवढे दाखवते.
<laughs>
चुंगडीमध्ये आहात गहू.
हे चुंगडीमध्ये एवढे सारे गहू आहात, एवढे झाले चोकून.
नाही एवढे झाले चोकून. तुम्ही गाईस तुम्ही सांगा, आपल्या घरी गहू चोकता का नाही? कधी चोकू लागता का गहू? क नुसतं खावालेच होय?
<laughs> भांडे गिंडे घासता का नाही घासा?
सलोनी म्हणे मी चांगली नाही दिसता हो, तुम्ही आता कॅमेऱ्यामध्ये नाही हो बरं, मागूनच बोलतो म्हणला.
मी मागूनच बोलतो भूतावाने, दिसव नाही जादू.
<laughs> भूतारावानी खरं मागूनच बोलते, आता बोलू दे. आवाजच ऐकू येते गाईस तिचा. आता मी गहू चोकतो, तिनं बोलते माझं जराशी वेळ.
गाईज आतावर हे आहे ना, कोहोपुऱ्यामध्ये नाही का गहू चोकत होतं बरं, आता हे नाही का सुपात चोकत आहे. ते आता नाही का तुमच्याकडे काय म्हणतात व सांगा बरं. आमच्याकडे नाही का आता सूप म्हणतात, अन कर यात काय का कहोपर म्हणतात, यात चुंगडी म्हणतात, <laughs> यात वाटतं म्हणतात, नाही तांदूळ होत. <laughs>
तेवढं तर माहीतच असेल ना ते आलंय.
नाही बरं आमच्या भाषेमध्ये नाही ते आता खुर्ची म्हणतात.
हा बरोबर आहे. खुर्ची नाही, कुर्ची.
खुर्ची म्हणतात आमच्या भाषेमध्ये.
हो, कुर्ची म्हणतात ते आता.
आणि पा कसं भेटणं डोरे काढणे.
वेटणं डोरे काढायला लागते गाईज, मग तिनं मागून वेटणं डोरे काढून पाहते तर.
नाही गाईस, मी नाही काढले, हे खोटं बोलताय.
गाईज तुम्ही काहाची भाजी खाली आज? आता तर थंडीचा मोसम आहे, तर आता काहाची राहते भाजी? लाकीची भाजी, चण्याची भाजी, अजून काहाची राहते रे?
मस्त
<laughs> अं, लाकीची ना चण्याची तर राहते भाजी.
माहित नाही मला बी. हं.
तर मग
पाला पाचोळा राहते ना, मेथीची भाजी, माटेची भाजी.
अं, हे बयाडीले काय समजते? पाला पाचोळा करणं ते साजरं खावाचं, शरीराला पोषक तत्व भेटतात, पोषक गुण भेटतात, हे नाही करत पाला पाचोळा करणं.
<laughs>
हम्म.
पाला पाचोळा गाईस ते माझ्यासाठी.
हं. काय खातस मग करणं रोज?
मी काहीच नाही.
हो हं. राहते ती वारात मग आठ वारात <laughs> काय खाय नाही तरी आठ वारात राहाय मग ती.
<laughs> राहतो हो तर राहतो की ना.
हो. मला तर ना बहुतच आवडते गाईज लाकीची भाजी ना. आमच्या दंडामध्ये आहे टाकून आता आम्ही.
आम्ही जातो गाईस तोडासाठी आणि तुम्हाला दाखवतो लाकीची भाजी. मला तर नाही तोडता, मग समजे नाही बरं हे तोडते <laughs> मी
हो. हो, त्या कचऱ्यामध्ये राहते लाकीची भाजी वापरून अं, ते धान कापलेल्या. तर हिनं आता काय कचरा कापते का, कचरा कचरा खुडते का, लाकीची भाजी खुडते का, काय खुडते का?
तर समजेच नाही. <laughs>
आता आम्ही ब्लॉग करतोच म्हणत आहोत, तर गेलो ना दंडाकड, तर भाजी तोडताना दाखवतो तुम्हाला.
आज नाही जाऊ, उद्या बी नाही जाऊ शाळेचे. उद्या जाणं होईल किंवा नाही. बरं आज तर नाही जावं, कारण की आज गहू चोकायचे होते, तांदूळ बी चोकायचे होते, आमची अजून आंघोळी व्हायचीच आहे.
मेलं. <laughs> अंगबीन आता आंघोळ गिंगड धुवून सवारून सुतारून कोणी आता हे तांदूळ गहू तांदूळ चोखतात का सांगा बरं?
<laughs> गहू चोकतो
की धूळ उडते पक्की अंगात, तर मग अंग धुवास लागते, हातपाय गिन धुवास लागते ना नंतर.
तर मी कोटी म्हणता हो. <laughs> म्हणून आम्ही आंघोळ धुवायच्या पहिले चोकत आहो न.
हा, तर म्हणून सलोनी तर म्हणले की ये व्हिडिओ मध्ये, तर काय म्हणते नाही, व्हिडिओ मध्ये आल्यावर कसं भूतारा आणि दिसता आम्ही. अं. <laughs> तर जसं राहिलं तसं काय होते का ना, तसं नाही का ना, भूतारावणी दिसतो आम्ही अशी करतो.
नाही गाईज, मी नाही येऊ शकू.
अं, नको येऊ घे मग.
माझी फ्रेंड आली माहित आहे.
हो. <laughs> ठीक आहे, घ्या गाईज मग, बाय.
<laughs> Bye guys.